नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचे स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत बारा ते दोन ठिपक्यांची, बारा दोन दोन ठिपक्यांची खूप सुंदर आकर्षक रांगोळी. रांगोळी खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आपल्याला याप्रमाणे बारा ठिपके टाकून घ्यायचे आहेत एका लाईनमध्ये आणि परत दुसरी लाईन पण आपल्याला बारा ठिपक्यांची टाकायची आहे. दोन लाईन या बारा ठिपक्यांच्या टाकायच्या आहेत एकाखाली एक, आणि मग दोन लाईन बारा ठिपक्याच्या झाल्यानंतर दोन्ही साईडचा एक एक ठिपका सुरुवातीचा आणि शेवटचा ठिपका सोडून द्यायचा आहे आणि मधल्या ठिपक्याच्या खाली ठिपका दोन ठिपके येईपर्यंत याप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. याचप्रमाणे वरच्या साईडला पण आपल्याला एक एक ठिपका सोडून दोन ठिपका येईपर्यंत आपल्याला ठिपके टाकून घ्यायचे आहेत. बाराची लाईन ही दोन ठिपक्यांची, बारा ठिपक्यांची लाईन ही दोन वेळेस आहे आणि मग नंतर न एक एक सुरुवातीचा आणि शेवटचा ठिपका सोडून ठिपके दोन ठिपके येईपर्यंत आपल्याला हे ठिपके टाकून घ्यायचे आहेत. ठिपके टाकते वेळेस ते समान अंतरावर येणे खूप गरजेचं आहे, तरच रांगोळी आपली आकर्षक दिसते. ठिपक्यांमध्ये जर कमी जास्त अंतर झाले किंवा वर खाली ठिपके झाले तर आपली रांगोळी ही व्यवस्थित दिसत नाही. तर आता जी चार बाजू आहेत दोन दोन ठिपक्यांच्या, तिथे आपल्याला चार ठिपक्यांना जोडून अशा दोन लाईन आडव्या उभ्या टाकायच्या आहेत. उभ्या दोन लाईन आणि त्यावरती आडव्या दोन लाईन, चार चार ठिपक्यांना धरून टाकायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे चार ठिपक्यांना धरून अशा दोन उभ्या लाईन आणि त्यावरतीच दोन आडव्या लाईन टाकायच्या आहेत आपल्याला. चारी पण बाजूंना याचप्रमाणे आपल्याला लाईन मारून घ्यायच्या आहेत. चार ठिपके धरून उभ्या दोन लाईन एकमेकांसमोर आणि चार ठिपके धरून दोन लाईन आडव्या टाकायच्या आहेत, एकमेकांसमोरच असतील त्या पण. आता आपण नेक्स्ट प्रोसेस पाहूया. जे आपण लाईन मारलेले आहेत त्या लाईन्स आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत तिरप्या लाईनने याप्रमाणे. चारी पण बाजू या अशा लाईन मारून आपल्याला या लाईन्स जोडून घ्यायच्या आहेत एकमेकांसमोर, तिरक्या लाईनमध्ये जोडायच्या आहेत. एकमेकांना या लाईन जोडायच्या आहेत पण तिरक्या लाईनने जोडायच्या आहेत, हे लक्ष द्या.
आता पुढे मध्यभागी पण अशाच आपल्याला लाईन्स टाकून घ्यायच्या आहेत आणि जोडून घ्यायच्या आहेत. चार ठिपक्यांच्या दोन लाईन उभ्या आणि त्याच दोन लाईनवरती आडव्या दोन लाईन आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत आणि याचप्रमाणे या लाईन्स आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. हे आपण पाच घरं बनवलेले आहेत या रांगोळीमध्ये. आता पुढे जे मी असं दाखवते आहे त्या घरापासून ते बाजूच्या डॉटपर्यंत आपल्याला असे डिझाईन काढून घ्यायचे आहे. लाईन ओढून क्रॉसमध्ये याप्रमाणे डिझाईन काढून घ्यायचे आहे. प्रत्येक दोन घरामध्ये याप्रमाणे आपल्याला डिझाईन काढून घ्यायची आहे. मी दाखवते त्याप्रमाणे बाजूच्या ठिपक्यांना घरापासून बाजूच्या ठिपक्यांपर्यंत न्यायचं आहे आणि याप्रमाणे डिझाईन काढायची आहे. आता जी आपण डिझाईन काढलेली आहे तिथे मी दाखवते त्या जागी आपल्याला याप्रमाणे पाकळ्या काढून फूल बनवायचे आहे. चारी पण बाजूंना याप्रमाणे फूल काढायचे आहे. आणि या पाकळ्यांमध्ये आपल्याला पांढरा रंग टाकायचा आहे.
पांढऱ्या रांगोळीने या पाकळ्या आपण फिल करून घेतलेल्या आहेत. आता रांगोळीमध्ये चार बाजूंना जे चार चार ठिपके आहेत तिथे पण आपल्याला डिझाईन काढायची आहे. जे चार ठिपके आहेत तिथे आपल्याला पाकळ्या काढायच्या आहेत फुलाच्या आणि तिथे आठ पाकळ्यांचं फूल बनवायचं आहे आपल्याला. ठिपक्यांना धरून चार पाकळ्या आणि दोन ठिपक्यांच्या मध्ये एक असा चार ठिप पाकळ्या म्हणजे आठ पाकळ्यांचं हे फूल बनतं. असं चारी बाजूंना पण आपल्याला हे आठ पाकळ्यांचं फूल बनवून घ्यायचं आहे. तुम्ही लक्ष देऊन पहा. याप्रमाणे आपण फूल काढून घेतलेले आहेत चार बाजूंना आणि या फुलांमध्ये आपल्याला पिवळा रंग पिवळा रंग टाकायचा आहे. पिवळ्या रंगाने हे फूल आपल्याला रंगवायचे आहे. चारी पण फुलांमध्ये पिवळा रंग टाकून घेणार आहोत. याप्रमाणे आपण पिवळा रंग टाकलेला आहे आणि या पिवळ्या रंगाच्या फुलांमध्ये मध्यभागी एक मोठा पिवळ्या रंगाचा डॉट द्यायचा आहे आणि त्या डॉटवरती प्रेस करून लाल रंगाचा डॉट द्यायचा आहे त्याच्यामध्ये. आता मी दाखवते त्या ठिकाणी आपल्याला पानाचा आकार काढून घ्यायचा आहे. चारी पण बाजूंना बाहेरच्या साईडला आपल्याला याप्रमाणे पानाचा आकार काढायचा आहे.
आणि या पानाच्या टोकाला मधल्या साईडने याप्रमाणे आपल्याला लाईन सोडून घ्यायच्या आहेत. आता या रांगोळीमध्ये जे पाच घर बनलेले आहेत त्या प्रत्येक घराच्या मध्यभागी मधल्या चौकोनामध्ये आपल्याला लाल रंग भरून घ्यायचा आहे. जे चौकोन बनलेले आहेत त्या प्रत्येक घराच्या मध्यभागी ते आपण रेड कलरने फिल करणार आहोत. रांगोळीमध्ये रंग भरते वेळेस प्रथम साईडनं रांगोळी टाकायची लाईन आणि मग नंतर न आतमध्ये रंग टाकायचा, म्हणजे रांगोळी बाहेर जाण्याचे चान्सेस कमी असतात. जे पांढऱ्या रंगाची लाईन असते त्याच्या मध्यभागी आपल्याला का टाकायचं आहे, बाहेर जाऊ नये बाहेर जाऊ नाही द्यायचं आहे. तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट्स वाचत असते. तुमच्या कमेंट्सने खूप मोटिवेशन मिळतं, खूप नवीन नवीन व्हिडिओ आणण्यासाठी खूप उत्साह येतो. म्हणून तुमच्या कमेंट्स खूप महत्त्वाच्या आहेत. कमेंट करून नक्की सांगा की ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत, तुमच्या फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर आपण हे चौकोन लाल रंगाने भरून झालेले आहेत आणि जे आपण पानाचा आकार काढलेला आहे त्या पानाच्या आकाराच्या मध्ये याप्रमाणे आपल्याला पिवळ्या रंगाचा डॉट द्यायचा आहे. जे चार घर आहेत त्या घराच्या वरती आणि त्या पानामध्ये याप्रमाणे आपल्याला पिवळ्या रंगाचा डॉट देऊन त्यावरती प्रेस करून त्यावरती लाल रंगाचा डॉट टाकायचा आहे. आणि त्याचप्रमाणे मध्यभागी जो घर आहे त्याच्या चारी बाजूने पण आपल्याला पिवळ्या रंगाचा डॉट द्यायचा आहे, त्यावरती प्रेस करून लाल रंगाचा डॉट टाकायचा आहे.
आता रांगोळीच्या मध्यभागचा जो लाल रंगाचा चौकोन आहे त्यामध्ये एक मध्यभागी डॉट द्यायचा आहे आणि त्याच्या गोल राऊंडने आपल्याला याप्रमाणे डॉट डॉटचं वर्तुळ काढायचं आहे. याप्रमाणे ही डिझाईन आपल्याला टाकायची आहे मध्यभागच्या चौकोनामध्ये. प्रमाणे आपली रांगोळी तयार होते आहे. आता बाहेर रांगोळीच्या बाहेरच्या साईडला जे लाईन्स आहेत पानाच्या बाजूला, त्या लाईन्सच्या बरोबर बाहेरच्या साईडला आपल्याला छोट्या छोट्या डॉट्सची लाईन काढायची आहे. त्याच लाईनला समांतर अशी डॉटची लाईन द्यायची आहे आणि अशी आपली रांगोळी आणखी आकर्षक दिसेल. तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता दिवाळीचा सण येतो आहे तर या दिवाळीमध्ये ही रांगोळी तुम्ही नक्की काढा, खूप सुंदर आणि आकर्षक दिसेल. जे आपण छोटे छोटे डॉट दिलेले आहेत त्याच्या बाजूला तुम्ही दिवे लावून ठेवू शकता पानाच्या दोन्ही साईडला, छान दिसेल. आणि फुलं पण ठेवू शकता तुम्ही, खूप आकर्षक रांगोळी दिसेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Thank you.